भारत सरकारच्या अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या पोस्ट ऑफिस योजनांना सामान्य नागरिकांमध्ये विशेष महत्त्व आहे. त्यांचा उद्देश आहे सुरक्षित आणि हमीदार गुंतवणूक पर्याय उपलब्ध करून देणे. विशेषतः ग्रामीण आणि निमशहरी भागातील लोकांसाठी या योजना एक विश्वासार्ह पर्याय या ठिकाणी बनल्या आहेत. सध्या अशीच एक योजना चर्चेत आहे, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना. या योजनेच्या माध्यमातून आपण दर महिन्याला 20,500 रुपये पर्यंत निश्चित उत्पन्न या ठिकाणी मिळवू शकतो. ही योजना गुंतवणूकदारांसाठी अतिशय फायदेशीर मानली जाते. चला तर मग आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहूया. योजनेचे वैशिष्ट्य, पात्रता, व्याजदर, परतावा, अर्ज कसा करायचा, तसेच 20,500 रुपये मासिक मिळवण्यासाठी किती गुंतवणूक आवश्यक आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना म्हणजे नेमके काय? ही एक कमी जोखमीची बचत योजना आहे, जी विशेषतः निवृत्त व्यक्ती, गृहिणी, लहान व्यावसायिक किंवा निश्चित उत्पन्न इच्छिणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी आदर्श आहे. या योजनेत एकदाच रक्कम गुंतवून दर महिन्याला आपल्याला ठराविक व्याजावर नियमित या ठिकाणी उत्पन्न देखील मिळते. आता जाणून घेऊया या योजनेतील मुख्य वैशिष्ट्ये. या ठिकाणी वैशिष्ट्ये आणि त्याचा तपशील दिलेला आहे. योजनेचा प्रकार जो आहे ती मासिक व्याज उत्पन्न योजना आहे. कालावधी त्याचा 5 वर्षे म्हणजेच 60 महिन्याचा असतो. व्याजदर 2025 मध्ये सध्या 7.4% वार्षिक आहे. तर हे 3 महिन्याला या ठिकाणी बदलत सुद्धा असते. मासिक परतावा जो आहे तो मासिक व्याज जमा होते. तर कमीत कमी गुंतवणूक 1000 रुपयेपर्यंत करू शकता आणि कमाल गुंतवणूक जर तुमचे स्वतःचे एकटेचे खाते जर असेल तर 9 लाख रुपये या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू शकता. आणि कमाल गुंतवणुकीसाठी जर तुमचे संयुक्त खाते असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 15 लाखांपर्यंत गुंतवणूक करू शकता. आता पुढे पाहून घ्या, 20,500 रुपये मासिक मिळवण्यासाठी किती गुंतवणूक या ठिकाणी करावी लागेल. सध्या योजनेचा वार्षिक व्याजदर जो आहे तो 7.4% आहे. त्यानुसार आपण गणित पाहून घेऊया. जर 15 लाख गुंतवले तर त्याचे वार्षिक व्याज जे आहे ते 15 लाख गुणिले 7.5 म्हणजे 7.4% बरोबर 1,11,000 रुपये. तर मासिक उत्पन्न 1 लाख, मासिक उत्पन्न तुमचे 1,11,000 भागिले 12 तर 9,250 रुपये होते. त्यानुसार 20,500 मासिक मिळवण्यासाठी सुमारे 33 लाख रुपये या ठिकाणी गुंतवणूक तुम्हाला करावी लागेल.
मात्र पोस्ट ऑफिसच्या नियमानुसार एका संयुक्त खात्यात कमाल मर्यादा जी आहे ती 15 लाख रुपयेच आहे. त्यामुळे ₹20,500 मासिक उत्पन्नासाठी किमान 2 किंवा 3 संयुक्त खाते त्या ठिकाणी उघडावे लागतील. जशी घरातल्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावावर खाते उघडून एकत्र गुंतवणूक त्या ठिकाणी केली जाऊ शकते. आता जाणून घेऊया योजनेचे फायदे. निश्चित मासिक उत्पन्न म्हणजेच जोखमीपासून मुक्तता. सरकारी हमी भारत सरकारच्या बचत योजनेअंतर्गत येते, त्यामुळे ती सुरक्षित आहे. कमीत कमी 1000 पासून सुरुवात करू शकता. सर्वसामान्यांसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. संयुक्त खाते शक्य. पती पत्नी किंवा कुटुंबातील अन्य सदस्यांसोबत या ठिकाणी खाते उघडता येते. पूर्व अर्ज सुलभ. जवळच्या कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये सहज प्रक्रिया त्या ठिकाणी होते. आता या ठिकाणी आपण पाहून घेऊया पात्रता. तर भारतीय नागरिक असणे या ठिकाणी आवश्यक आहे. अल्पवयीन मुलांचे खाते पालकाच्या निगराणीखाली या ठिकाणी उघडता सुद्धा येते. HUF Hindu undivided family किंवा NRI योजनेसाठी या ठिकाणी पात्र नाहीत. आता पाहून घेऊया व्याज कसे मिळते. दर महिन्याच्या ठराविक तारखेला खाते उघडल्याच्या तारखेपासून म्हणजेच आपल्याला बचत खात्यावर किंवा PPF खात्यावर व्याज त्या ठिकाणी ट्रान्सफर होते. आपण ऑटो क्रेडिट सुविधा निवडू शकता, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपोआप पैसे तुमच्या खात्यात येतील. आता जाणून घेऊया मुदतवर बंद करण्याची सोय देखील आहे. जर आपल्याला काही कारणास्तव 5 वर्षाच्या आत पैसे काढावे लागले तर खालील अटी त्या ठिकाणी त्या पैशांना लागू होतात. तर कालावधी आणि दंड किंवा काटछाट या ठिकाणी आपण पाहून घेऊया. जर 1 वर्षापूर्वी बंद केले तर परतावा या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाही. 1 वर्षापासून ते 3 वर्षाच्या दरम्यान एकूण गुंतवणुकीवर तुम्हाला 2% या ठिकाणी दंड होतो. तर 3 ते 5 वर्षाच्या दरम्यान जर खाते बंद केले तर एकूण गुंतवणुकीवर तुम्हाला 1% या ठिकाणी दंड आकारला जातो. आता पाहून घेऊया अर्ज करण्याची प्रक्रिया. नजीकच्या पोस्ट ऑफिसला त्या ठिकाणी भेट द्या. MIS खाते उघडण्याचा फॉर्म भरा. Form MIS account opening form. खालील कागदपत्रे त्या ठिकाणी तुम्ही जोडा, जसे आधार कार्ड KYCसाठी, PAN card, passport size photo, पत्त्याचा पुरावा जसे की बिल, राशन कार्ड इत्यादी. नामनिर्देशित व्यक्तीचे तपशील म्हणजे नॉमिनीचे, रक्कम रोख किंवा चेक किंवा ड्राफ्टने या ठिकाणी जमा करावी. खाते उघडल्यावर तुम्हाला पासबुक त्या ठिकाणी दिले जाईल. या ठिकाणी जाणून घेऊया महत्त्वाच्या सूचना नेमक्या काय आहेत. तर दर महिन्याला व्याज काढण्यास या ठिकाणी तुम्ही विसरू नका. खाते ऑनलाईन ट्रॅक करता येत नाही, त्यामुळे पासबुक त्या ठिकाणी तुम्ही जपून ठेवा. जर आपण 5 वर्षे पूर्ण केल्यावर खाते न वाढवले तर व्याज त्या ठिकाणी तुमचे थांबते.
आता पुढे पाहून घेऊया कोणासाठी ही योजना योग्य आहे. तर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी स्थिर उत्पन्नासाठी त्यांच्यासाठी ही योजना योग्य आहे. गृहिणी किंवा महिला सुरक्षित गुंतवणुकीसाठी त्यांना ही योजना योग्य आहे. मध्यमवर्गीय गुंतवणूकदार जोखमीशिवाय उत्पन्न त्यांना हवे असल्यास त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना योग्य आहे. लहान व्यावसायिक मासिक रोख प्रवाहासाठी त्यांच्यासाठी सुद्धा ही योजना या ठिकाणी योग्य आहे. आता आपण या योजनेचा निष्कर्ष या ठिकाणी पाहून घेऊया. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना ही सर्वसामान्य लोकांसाठी सरकारने दिलेली एक सुरक्षित हमी उत्पन्न मिळवणारी योजना आहे. कोणतीही जोखीम न घेता दर महिन्याला ₹20,500 इतका परतावा मिळवण्यासाठी ही एक आदर्श योजना आहे. फक्त योग्य प्लॅनिंग आणि अधिक गुंतवणूक या ठिकाणी आवश्यक आहे. जर आपल्याला निश्चित मासिक उत्पन्नाची या ठिकाणी गरज असेल आणि गुंतवणुकीत सुरक्षिततेला प्राधान्य असेल तर ही योजना एक उत्तम पर्याय या ठिकाणी ठरू शकते. या ठिकाणी महत्त्वाची टिपसुद्धा आहे. योजना सुरू करताना पूर्ण अटी आणि नियम पोस्ट ऑफिसमधून तपासून खात्री करून घ्यावेत. व्याजदर हे सरकार वेळोवेळी या ठिकाणी बदलू शकते. तुमच्या जर अधिक शंका असल्यास तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये संपर्क साधू शकता. सुरक्षित गुंतवणूक, निश्चित परतावा ही पोस्ट ऑफिस योजनांची या ठिकाणी खरी ओळख आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.